एक गाव एक गणपती. बावनबीरमध्ये गौमाता गणेश मंडळातर्फे मोठ्या थाटात विसर्जन मिरवणूक संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गाव एक गणपती या परंपरेला साजेशा उत्साहात गौमाता गणेश मंडळाच्या वतीने बावनबीर गावामध्ये यंदाही गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. उत्सवाची सांगता विसर्जन मिरवणुकीने झाली. गावातील नागरिकांनी ढोल ताशांच्या गजरात, टाळ, मृदुंग व भजन मंडळींच्या सुरेल तालावर गणरायाची भव्य मिरवणूक काढली. मिरवणूक नदीपात्राच्या तीरावर पोहोचली असता आकोटकर गल्लीमध्ये ज्येष्ठ नागरिक सुरेंद्रभाऊ आकोटकर यांनी विधिवत गणरायाची पूजा केली. यानंतर भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. संपूर्ण गावाने एकोप्याने व भक्तिभावाने सहभाग घेतल्याने गौमाता गणेश मंडळाच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या एक गाव एक गणपती या संकल्पनेला खरी ओळख मिळाली. बावनबीर प्रतिनिधी अशोक आकोटकर.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ज्वाला सी चलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है। परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है।
कोई बेबाक है, कोई चिंता बने.
डमरू बाजे, पार्वती का नंदन नाचे, बर्फीले कैलाश शिखर पर जय गणेश की धूम।
पत्थर पत्थर बजा जरा ढोल और ताशा जरा, आला रे आला गणेशा.
हे देवा श्री गणेशा.